पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अयोध्या दौऱ्यावर जाणार आहेत. मोदींच्या हस्ते आज अयोध्या रेल्वे स्थानकाचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर ते अयोध्येतील नव्या विमानतळाचं उद्घाटन करतील. विमानतळ ते रेल्वे स्थानक या दरम्यानच्या मार्गावर मोदींचा रोड शो देखील होणार आहे. या रोड शो दरम्यान ते रामलल्लाचं दर्शन घेतील. त्यानंतर अयोध्येत त्यांची सभा होईल. मोदींच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर अश्विनी वैष्णव, योगी आदित्यनाथ, केशव प्रसाद मौर्य, भूपेंद्र सिंह यांच्यासह भाजपचे अनेक बडे नेते अयोध्येत दाखल झालेत. पंतप्रधानांचा दौरा नेमका कसा आहे जाणून घेऊया. मोदी सकाळी पावणे अकराच्या सुमारास अयोध्या विमानतळावर पोहोचतील. अयोध्या विमानतळावरून रोड शो सुरू होईल. धर्मपथ, लता मंगेशकर चौक, रामपथ, टेढी बाजार, मुहावरा बाजार मार्गे हा रोड शो अयोध्याधाम रेल्वे स्थानकावर पोहोचेल. रोड शो दरम्यान पंतप्रधान रामलल्लाचं दर्शनही घेतील. तर रामलल्लाचं दर्शन घेतल्यानंतर अयोध्याधाम रेल्वे स्थानकाचं ते उद्घाटन करतील. अमृत भारत वंदे आणि वंदे एक्सप्रेस आणि भारत वंदे भारत ट्रेनलाही ते हिरवा झेंडा दाखवतील. पंतप्रधान मोदी अयोध्या विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत.